नमस्कार, मी Rahul Kulkarni, एनडीटीव्ही मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि महाराष्ट्रानं एव्हाना ही बातमी बघितलेलीच असेल. श्री धनंजय मुंडे यांना काल मध्यरात्री श्री अजित पवार, त्यांच्याच पक्षाचे पक्षप्रमुख सुनील तटकरे आणि त्यानंतर मुख्यमंत्र्याबरोबर झालेल्या बैठकीमध्ये त्यांनी राजीनामा द्यावा अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि आमच्या सहकार्यांनी ज्या बातम्या ब्रेक केल्या त्याप्रमाणे श्री धनंजय मुंडे यांनी अजित पवार यांच्याकडं म्हणजे त्यांच्या पक्षप्रमुखाकडं राजीनामा दिलेला पण आहे. आणि हा राजीनामा हा अनेक अर्थाने एनडीटीव्हीने ज्या पद्धतीनं काल महाराष्ट्रासमोर ते फोटो ठेवले, ती क्रूरता दाखवली, ती राक्षसी प्रवृत्ती दाखवली, त्यामुळं श्री धनंजय मुंडे यांचा ह्या प्रकरणामध्ये थेट सहभाग नसून सुद्धा त्यांना राजीनामा देण्याची वेळ त्यांच्यावरती आलेली आहे. त्याचं मुख्य कारण आहे की परळीमध्ये ज्या पद्धतीची राजकीय संस्कृती तयार झाली ते आत्ता सुरेश धस हे माध्यमांशी बोलतायत आणि सुरेश धसांनीच सांगितलं की पंकजा मुंडे यांनी एका कार्यक्रमामध्ये धनंजय मुंडे यांचं पान हे वाल्मिक कराड यांच्याशिवाय हालती नाही अशा पद्धतीचा भाव व्यक्त केला होता. आणि म्हणून ह्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांना स्वतःला अलिप्त ठेवता येणार नाही अशी एवढी मोठी गंभीर घटना हे ज्यांचं पान हे धनंजय मुंडे यांना न विचारल्याशिवाय हलतच नाही त्या वाल्मिक कराडनं कशी केली असा प्रश्न विचारला, which is a valid one. कायद्याच्या दृष्टीनं ह्या क्षणापर्यंत तरी धनंजय मुंडे यांचा ह्या प्रकरणामध्ये कुठेही सहभाग नाहीये. पण मुद्दा तोच आहे की ज्या राजकीय संस्कृतीबद्दल आपण बोलत होतो ती राजकीय संस्कृती कशी तयार होत गेली ती महाराष्ट्रानं बघितलं. पहिल्या चार साडेचार वर्षामध्ये धनंजय मुंडे हे पालकमंत्री असताना बीड जिल्ह्याचा कारभार वाल्मिक कराडच चालवायचा आणि ते धारिष्ट एवढं वाढीला लागलं की ते हजार दीड हजार पानाचं जे आरोपपत्र न्यायालयामध्ये सीआयडीने दाखल केलेलं आहे, एसआयटीने, तर त्याच्यामध्ये ह्या आरोपींनी आपल्याला खंडणी मागण्यासाठी पुढे कुणाचाही अडथळा होऊ नये म्हणून दुर्दैवी संतोष देशमुख यांचा यांना धडा शिकवा असं सांगितलं आणि मग बाकीच्या महाराष्ट्राने ते बघितलं. काल माझ्याकडे जेव्हा हे फोटो आले तेव्हा आम्ही ते महाराष्ट्राला दाखवताना काही पथ्य जरूर पाळली, ज्याचा उल्लेख आता रोहित पवार आणि सुरेश धस यांनी केला की संतोष देशमुख यांच्या मृतदेहावरती जे अत्यंत अमानवीय असं कृत्य करत त्यांच्या अंगावरती लघुशंका करण्यात आली, तर ते आम्ही महाराष्ट्राला नाही दाखवलं आणि ते दाखवू पण नाही असं माझं मत आहे. पण त्यातली जी क्रूरता आहे ती क्रूरता महाराष्ट्राला कळायला हवी. ही मानसिकता ह्या लोकांची का झाली तर यांना सातत्यानं अशा पद्धतीचे गुन्हे करून ते पचवण्याची सवय लागली होती, ते पचले होते कदाचित आणि त्यातनं हे घडलं. आणि म्हणून चार्जशीट दाखल झाल्यानंतर अशा पद्धतीनं श्री धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यायला सांगितलं आहे. हा मुख्यमंत्र्याचा प्रेरोगेटिव्ह आहे. मुख्यमंत्र्यांच्या सूचनेप्रमाणे धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावाच लागेल, तो त्यांचा आता काही बचावाचा भाग नाही. गेली अनेक दिवस झाला आम्ही सांगत होतो की धनंजय मुंडे यांचा राजीनामा अपरिहार्य आहे, कारण ज्या राजकीय संस्कृतीबद्दल सातत्यानं प्रश्न विचारले जात होते की वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळक्याला अटक झाल्यानंतर हे हे जे टोळकं आहे हे टोळकं ह्या धारिष्टापर्यंत पोहोचलं, त्याचं कारण अर्थातच तिथे सातत्यानं होत असलेले अशा स्वरूपाचे गुन्हे होते आणि त्या गुन्ह्यातनं विकृती वाढत गेली, त्या वाढलेल्या विकृतीनं संतोष देशमुखांचा बळी घेतला. आणि म्हणून जरी अटक झाली, जरी मकोका लागला, जरी खंडणीचा गुन्हा दाखल झाला, जरी खुण्याच्या प्रकरणात अटक झाली, जरी खुनाच्या प्रकरणामध्ये वाल्मिक मुख्य आरोपी झाला, तरी सुद्धा याची जबाबदारी जे पंकजा मुंडे यांनी आज लोकसत्ताच्या त्यांच्या त्या कार्यक्रमामध्ये सांगितलं की परळीतल्या ह्या सगळ्या गोष्टीला नैतिक अधपतनच आहे अशा अर्थाने, तर त्याच्यामुळे अपरिहार्य होतं. त्या अपरिहार्यतनं हा राजीनामा झाला. हा राजीनामा घेत असताना सुद्धा परिस्थिती आणि लिगसी हा जो मुख्यमंत्र्यांनी म्हटलेला शब्द होता त्याला सुद्धा आता मुख्यमंत्र्यांना बाजूला ठेवावं लागलं. म्हणजे परिस्थिती काय निर्माण होईल, लिगसी काय तयार होईल. लिगसी ही आहे की दोनशे तीस सारखं मॅन्डेट घेऊन आल्यानंतर सुद्धा ज्या पद्धतीच्या पूर्वीच्या घडामोडी उघड होत आहेत आणि ते प्रकरण उघड झाल्यामुळं तुम्हाला एवढ्या मोठ्या बहुमतानंतर सुद्धा दोन मंत्र्याचा राजीनामा घेण्याची वेळ येऊ शकते. आता माणिकराव कोकाटे यांचाही राजीनामा अपरिहार्य आहे. तुम्ही एका गरीबाचं घर लाटलेलं आहे आणि या केसमध्ये तर धनंजय मुंडे यांचा राजीनामा जवळपास निश्चित आहे. आता याच्यातनं लिगसी काय तयार होईल, तर लिगसी चांगलीच तयार होणार आहे की एखाद्या गुन्ह्यामध्ये एखाद्या टोळक्यांनी केलेल्या गुन्ह्यासाठी एखाद्या मंत्र्याला राजीनामा द्यावा लागतो, तर ते महाराष्ट्रासाठी आवश्यक आहे. ते यासाठी आवश्यक आहे की महाराष्ट्र, ज्याला आता तुम्ही म्हणत आहात की महाराष्ट्र थांबणार नाही, तर थांबणार नसेल आणि थांबवायचा नसेल तर अशा लोकांना घरची वाट दाखवणं गरजेचं होतं, ती त्यांनी दाखवली. आणि पुन्हा एकदा की धनंजय मुंडे यांचा थेट या प्रकरणाशी जरा सहभाग नसला तरी सुद्धा हे महत्वाचं होतं की जी राजकीय बिघडलेली संस्कृती आहे ती बिघडलेली संस्कृती मुळापासून दूर करायची असेल आणि ज्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद श्री अजित पवार यांनी घेतलेलं आहे तर त्यांना याची सुरुवात करणं गरजेचं होतं, ती आज सुरुवात झालेली आहे. त्यामुळं त्या अर्थाने पण याला उशीर झालाय का? निश्चितपणे उशीर झालाय, कारण हा राजीनामा खूप आधीच व्हायला हवा होता. तो राजीनामा जर आधीच झाला असता तर सगळ्यात जास्त फायदा त्याचा धनंजय मुंडे यांना झाला असता, कारण ते मंत्रिपदावरती बसून आहेत आणि त्या पदाचा गैरवापर करून ते आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करतायत असा जो आरोप कालपर्यंत होत होता तो आरोप त्यांच्यावरती झाला नसता. जे अजित पवारांनी केलं की त्यांच्यावरती कथित सिंचन घोटाळ्याचे जे बहात्तर कोटी हजार कोटी रुपयाचे आरोप झाले त्यांनी लगोलग राजीनामा दिला, तो भाव पुन्हा त्यांना मंत्री म्हणून परत येण्यासाठी उपयोगी ठरला असता. जर ते मंत्री नसताना ही चार्जशीट आली असती तर मी मंत्री आहे म्हणून या चार्जशीटमध्ये काही हस्तक्षेप केला गेला असं जे म्हटलं असतं तेही झालं नसतं. आणि खरोखरच धनंजय मुंडे यांच्या संदर्भामध्ये वेळेवरती राजीनामा झाला असता तर एवढं मोठं बहुमत घेऊन आलेल्या सरकारच्या नाकारतेपणाबद्दल सतत चर्चा होत राहिली नसती. स्पेशली श्री देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री असून सुद्धा, आणि माझ्या मते ह्या केसमध्ये पोलिसांनी उत्तम काम केलेलं आहे. जेवढे एव्हिडन्सेस त्यांना गोळा करायचे ते योग्य पद्धतीनं गोळा केले, जेवढे कॉल ट्रान्झॅक्शन्स घ्यायचे होते ते कॉल ट्रान्झॅक्शन्स केलेले आहेत. जेवढ्या लोकांनी अत्यंत घृणास्पद कृत्य करत असताना जे सेल्फी मोडमध्ये तो कोणी केदार वगैरे आहे त्यांनी ज्या पद्धतीनं संतोष देशमुख यांना मारहाण करत ते व्हिडिओ बनवलेले होते, त्याचे ग्रॅब बनवले, ते न्यायालयामध्ये आणलेले आहेत. आणि हा गुन्हा हा रेअरेस्ट ऑफ रेअर आहे असा दाखवण्याचा जो गृहमंत्री मंत्र्यांच्या अखत्यारीत असलेल्या पोलिसांचा प्रयत्न आहे त्याबद्दल त्यांना गुण निश्चितच द्यायला हवे. पण ज्यांच्याकडे गृहमंत्रीपद आहे त्यांनी ह्या संदर्भामध्ये आधीच जर राजीनामा घेतला असता तर तो राजीनामा अधिक नैतिकदृष्ट्या योग्य राहिला असता, सरकारची बदनामी झाली नसती, सरकार कुणाशी तरी पाठीशी पाठीशी उभा आहे असं चित्र तयार झालं नसतं. आणि केवळ मताच्या राजकारणासाठी, भले ते मराठा समाज असेल किंवा ओबीसी समाज असेल किंवा अन्य कुठलाही समाज असेल, माझा पूर्ण विश्वास आहे की कोणत्याही समाजामध्ये, अगदी ते वंजारी समाज असला तरी, गुन्हेगारांना पाठीशी घालण्याची वृत्ती अजिबात नाहीये. हा गैरसमज सगळ्यांनी काढून टाकला पाहिजे. आणि एक समाजाचा नेता आहे त्यामुळं त्या समाजाच्या नेत्याला लोक भरभरून मतदान करतात हाही एक गैरसमज आहे. त्याही राजकारणाला आता बऱ्यापैकी नवे आधुनिक स्वरूपाचे पदर आलेले आहेत. त्यामुळे ह्या कॉन्टेक्स्टमध्ये राजकारणाचा फारसा विचार न करता जर आधीच राजीनामा घेतला गेला असता तर सरकारची जी काही नाचक्की झाली ती नाचक्की झाली नसती. तपास अत्यंत ट्रान्सपरंट आहे हे दिसलं असतं. सगळ्यात जास्त यात जर कोणाची बदनामी झाली असेल तर ती अजित पवारांच्या पक्षाची आहे. अजित पवारांच्या पक्षाची यासाठी की गेली सरकार स्थापन होऊन शंभर दिवस पूर्ण व्हायच्या आत एकनाथ शिंदे यांच्या सरकारच्या पक्षाच्या मंत्र्यांची किती चर्चा झाली, त्याच्यात भरत गोगावले पासून ते तानाजी सावंत पासून ते अनेक लोक असे, संजय शिरसाट, उदय सामंत वगैरे, पण त्यापैकी एकाचाही राजीनामा झाला नाही, त्यापैकी एकाच्याही अशा कृत्याबद्दलची चर्चा नाही झाली. राजीनामा होतो आहे ते अजित पवार यांच्या पक्षातल्या दोन मंत्र्यांचा, आणि तोही लोकांच्या दबावापोटी होतोय. म्हणजे खरं म्हणजे विरोधी पक्षाची जी भूमिका आहे ती माध्यमांनी बजावली असं आमचं ठाम मत आहे. आणि त्या दबावामुळं लोकांनी सोशल मीडियाचा लोकशाही मार्गाने केलेल्या सततच्या वापरामुळं सरकारवरती दबाव वाढत गेला. त्याच्यामध्ये मताचं राजकारण नाही असाही भाग नाही, पण तो दबाव जसा जसा वाढत गेला तसं तसं सरकारला हे करावं लागलं. पण पुन्हा मुद्दा तेच आहे की या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचा राजीनामा खूप आधीच व्हायला हवा होता. तो राजीनामा जर आधी झाला असता तर ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतात की सेटिंग अ गुड प्रेसिडेंट, ते झालं असतं. ही संधी सरकारनं गमावली याबद्दल अजिबात दुमत नाही. सो थांबूया आपण इथे. आम्ही महाराष्ट्राला सांगितलेलंच आहे की महाराष्ट्रात घडणाऱ्या कोणत्याही घटना ज्या महाराष्ट्राच्या प्रगतीला अडथळा करतायत, महाराष्ट्रातलं सामाजिक जीवन ढवळून काढतायत, त्याचा खोलवर जाऊन नीट अभ्यास करून महाराष्ट्रासमोर मांडणी करणं हे आमचं काम आहे. ते आम्ही जरूर करत राहू आणि त्या सगळ्या प्रवासामध्ये तुम्ही आमच्याबरोबर आहात याच्यापेक्षा अधिकची चांगली गोष्ट काय. धन्यवाद. आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकाधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. धन्यवाद.